नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
खार परिसरातील एका व्यक्तीला बेकायदेशीररित्या ताब्यात घेतल्याच्या आरोपाखाली चार पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. CCTV कॅमेऱ्यातील चित्रीकरणात यापैकी एकाने या व्यक्तीच्या खिशात अंमली पदार्थ ठेवल्याचे निदर्शनास आलंय. याबाबत चौकशीचे आदेश देण्यात आले. खार परिसरात तीस ऑगस्ट रोजी ही घटना घडली आहे. गोठ्यात काम करणाऱ्या डॅनिलला अंमली पदार्थ बाळगल्याच्या संशयावरून खार पोलीस ठाण्यातील चार पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच्या खिशात वीस ग्रॅम मेफेड्रॉन सापडल्याचा दावा करण्यात आला होता. त्यानंतर घटनास्थळावरील CCTV कॅमेऱ्यातील चित्रण तपासले असता पोलीस असल्याचा दावा करणारी एक व्यक्ती डॅनियलच्या खिशात काहीतरी ठेवत असल्याचं निदर्शनास आले. त्यानंतर पोलिसांनी तातडीने डॅनियलला सोडले. तसेच त्याला केवळ संशयावरून ताब्यात घेण्यात आले होते असे सांगण्यात आले. हे चित्रीकरण समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी डॅनियलला ताब्यात घेणारे दोघे व त्याच्यासोबत असलेल्या व्यक्तींची माहिती घेण्यात आली आहे. ते चौघेही खार पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस असल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणाची चौकशी केली असता चौघांनीही प्रचलित कायदेशीर पद्धतीचा अवलंब न करता डॅनीला ताब्यात घेण्यात आल्याचे निष्पन्न झाले. तसेच अंगझडती घेताना त्याच्या हालचाली संशयास्पद असल्याचं निदर्शनास आलंय. अखेर त्या पोलिसांविरोधात निलंबनाची कारवाई करण्यात आली असून पुढील चौकशी प्रस्तावित करण्यात आल्याचे पोलीस उपायुक्त परिमंडळ नऊ राजतिलक रोशन यांनी सांगितलंय.
सोशल मीडियावर तीस ऑगस्टची एक व्हिडिओ व्हायरल झालेले होते, ज्यामध्ये चार इसम एक इसमांची अंगझडती घेताना दिसत होते. ते व्हिडिओ आमच्याकडे चौकशीसाठी आलेले होते आणि जे चार इसम आहे ते खार पोलीसचे ऑफिसर आणि अंमलदार निष्पन्न झालेले आहे आणि ते पोलीस पथकाने प्रचलित पोलीस कार्यपद्धती वापर नाही केल्यामुळे आणि तसेच त्यांचे संशयास्पद हालचालीमुळे आम्ही त्यांना सस्पेंड करण्यात आलेले आहे आणि पुढील चौकशी चालू आहे.